जगदेव भट्टू यांना विनंती करतो आणि काढा त्यांचा फोटो. प्लीज प्लीज स्टेज खाली करा लवकर. जगदेव भट्टू, आपली पित्र अमावस्या कविता सादर करा. चला.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. माझ्या कवितेचे शीर्षक आहे पित्तर अमावस्या. आई वडिलांना पित्तर घालतात आणि त्यांना बोलवतात, कावडा म्हणून त्यांना बोलवतात, म्हणून माझी ही कविता आहे. मी आज माझ्या आईच्या बाबडेपणावर खूपच चिडलो होतो. मी आज माझ्या आईच्या बाबडेपणावर खूपच चिडलो होतो. माझ्या आईने माझ्या मेलेल्या बापासाठी पित्तर अमावस्याचं ताट वाढलं होतं. माझ्या आईने माझ्या मेलेल्या बापासाठी पित्तर अमावस्याचं ताट वाढलं होतं. मला म्हणाली जा, मला म्हणाली जा तुझ्या बापाला हे जेवण चारू नये. मला म्हणाली जा तुझ्या बापाला हे जेवण चारू नये. काहीतरी आदत होती त्याले ते पण दाई, काहीतरी आदत होती त्याले ते पण दाई. मी आईकडे नुसताच बघत राहिलो, मी आईकडे नुसताच बघत राहिलो. आई म्हणाली जा लवकर, नाहीतर ते दुसऱ्याच वाढलेलं ताट शिवे. आदत होती त्याले भारी जठे चांगलं दिशे तटेच जाई. आदत होती त्याले भारी जठे चांगलं दिशे तटेच जाई. मी बुचकडत पडलो, मी बुचकडत पडलो, काय खरोखर माझा बाप येईल का? मी बुचकडत पडलो, काय खरोखर माझा बाप येईल का? वाढलेलं ताट खाईल का? गाई गाई मातार गच्चीवर ठेव, गाई गाई मातार गच्चीवर ठेव. थोडस काव काव करीसनी मना बापले बोलाव, थोडस काव काव करीसनी मना बापले बोलाव. ते कशी काय बराच कावळा जमी घ्यात सर, ते कशी काय बराच कावळा जमी घ्यात, पण कोणीच वयना ताटले शिवाय तयार, पण कोणीच वयना ताटले शिवाय तयार. मना मनमा एक शंका येईल की आजी काय मना बाप गायकवाड सरस का जेवण करीसनी, आजी काय मना बाप गायकवाड सरस का जेवण करीसनी. तेवढाच माई नाव अजुना, तेवढाच माई नाव अजुना उन्हा का तो आजी का तसाच राहिला. मी आईने म्हटलं बघ ना ग आई अजून कसा मना बाप येत नाही. मी आईने म्हटलं बघ ना ग आई अजून कसा मना बाप येत नाही. आई म्हणे थोडी दारू होत त्यामा, आई म्हणे थोडी दारू होत त्यामा, त्यानं बरोबर मटणला तुकडा ठेव, विडी काढी नको विसरू नाही तो सतवीन मला स्वप्नात वरील वर. सर मी दारू न गोटणं बरोबर थोडं चाक नाही ठेव, मी दारू न गोटणं बरोबर थोडं चाक नाही ठेव. विडी कांडी कसा विसरू आईने सांगितलं, विडी कांडी कसा विसरू आईने सांगितलं. देत असते काय बराच कावडा जमी घ्या, देत असते काय बराच कावडा जमी घ्या, पण त्यामाय म्हणा बाप कोणता तेच मला समजे ना, पण त्यामाय म्हणा बाप कोणता तेच मला समजे ना. मी आईने म्हटलं इतर बरीच गर्दी शे, मी आईने म्हटलं इतर बरीच गर्दी शे, यामाय म्हणा बाप कोणता हीच मोठी पंचायत शे, यामुळे म्हणा बाप कोणता हीच मोठी पंचायती. आई म्हणे तो मित्र सेवीला येऊन हवे. कार्यकर्ता होता राजगुरु तुमच्यासारखा माझा बाप. आई म्हणे तो मित्र सेवीला येऊन हवे, जुनी सवय बाबा त्यांनी अजून गई नाही. आई म्हणे मारताच्या दगड सकस पैसे, जो तुला खरा बाप होई तो जेवण करी समजाई. आई म्हणे मारताच्या दगड सकस पैसे, जो तुला खरा बाप होई तो जेवण करी समजाई. सर दगड मारतात दोन चार कावडा उडी घ्या, दगड मारतात दोन चार कावडा उडी घ्या, पण ते कशी काय ताटमा दोन चार जण जेवण करी संध्यात, ताटमा दोन चार जण जेवण करी संध्यात. मी आईले म्हटलं बस कर ग आई तुझी अंधश्रद्धा, मी आईले म्हटलं बस कर ग आई तुझी अंधश्रद्धा, पुढच्या वर्षी सांग तुम्हाला पित्तरा मावशाले, पुढच्या वर्षी सांग तुम्हाला पित्तरा मावशाले, माझ्या मेलेल्या बापाला गोरामधून काढून तुझ्या पुढ्यातच ठेवेल. धन्यवाद, thank you.
खूप छान सर, अहिराणी भाषेमधील तुमची कविता आम्ही नेहमीच ऐकतो, खूप सुंदर. कापसाच्या वातीशिवाय शोभा येत नाही समईच्या वातीला, कापसाच्या वातीशिवाय शोभा येत नाही समईच्या वातीला, प्रेक्षकांच्या टाळ्यांशिवाय शोभा येत नाही कवितेला. जोरदार टाळ्यांनी या कवीच्या कवितेला आपण प्रतिसाद द्यायचा आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांच्या कवितेला.
या रोज जरा टाळ्या जोरदार वाजवा. सगळ्या कवीने पण कवीच्या कवितेला प्रतिसाद दिला पाहिजे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. एवढी कविता सुंदर बोलली, आपण टाळ्या वाजवत नाही. टाळ्या वाजवायचे दोन फायदे माहित आहे का? टाळ्या वाजवायचे दोन फायदे, एक आरोग्य चांगलं राहतं आणि दुसरं तुम्ही मला जाताना सांगा. यानंतर आंबेडकरी चळवळीमध्ये.